जय श्री Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, काल आपण सेवा आणि गुरुस्मरणाबद्दल बोललो. अपेक्षेशिवाय केलेली कृती मनाला कशी हलकी करते हे अनुभवलं. कालच्या दिवसात एखादी मदत करताना मला यातून काय मिळेल हा प्रश्न कमी झाला का? आजचा दिवस त्या हलक्यापणातून आत्मविश्वास निर्माण करणार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा मन योग्य दिशेने चालतं तेव्हा भीती आपोआप मागे सरकते. बघूयात मग आजची ओवी. गुरुसेवक असती नर, पुराण श्रवण करणार, सर्व साधन धर्मपर, त्या ते तुवा न बाधावे. ही ओवीसुद्धा श्री गुरुचरित्रातील दुसऱ्या अध्यायातील आहे, जिथे ब्रह्मा कलीला ठामपणे सांगत आहे की कलियुगात जे भक्त गुरुसेवक असतात, जे भक्त पुराण ग्रंथ गुरुचरित्र श्रवण करतील त्यांना कली त्रास देऊ शकणार नाही. ही ओवी कुणालाही श्रेष्ठ ठरवत नाही, ती एक स्थिती सांगते. जो मनुष्य गुरुसेवेत स्थिर आहे, जो गुरुचरित्र श्रवणात रमलेला आहे, जो साधनेच्या मार्गावर आहे, त्याच्यावर बाहेरच्या गोष्टी सहज परिणाम करत नाही. स्वामी म्हणतात, सुरक्षा म्हणजे काही वाईट घडू नये असं नाही, सुरक्षा म्हणजे घडलं तरी मन कोसळू नये. ही ओवी तीच अंतर्गत सुरक्षा दाखवते. आजचं जग अनिश्चिततेने भरलेलं आहे. आज आहे उद्या नाही या भीतीतूनच ताण, चिंता, अस्थिरता वाढते. ही ओवी आजच्या माणसाला हळूच सांगते, जर मनाला एक स्थिर आधार मिळाला तर बाहेरची अस्थिरता इतकी धोकादायक वाटत नाही. स्वामी म्हणतात, ज्याचं मन गुरुकडे टिकलेलं असतं तो जगाशी लढत नाही, कारण जग त्याला त्रासच देऊ शकत नाही. आजची साधना आहे विश्वास स्थैर्य साधना. आता या क्षणी मनात एक क्षण थांबा आणि मनाला हळूच सांगा, मी योग्य मार्गावर आहे. या वाक्याला सिद्ध करायचा प्रयत्न करू नका, पुरावे शोधू नका. गुरुकृपेच्या या मार्गात विश्वास म्हणजे सगळं कळणं नाही, विश्वास म्हणजे ठाम राहणं. हे काही क्षण मनात विश्वास निर्माण करतील आणि ते स्थिर व्हायला मदत होईल. आज दिवसभरात जर एखादी अनिश्चितता समोर आली तर लगेच घाबरू नका. एक श्वास घ्या आणि आतून आठवा, मी गुरुसेवेत आहे म्हणून मला स्वामींचं संरक्षण आहे. याचा अर्थ तुम्ही परिपूर्ण आहात असं नाही, याचा अर्थ तुम्ही सुरक्षित आहात. ही ओवी आज तुमच्यासोबत आत्मविश्वासासारखी चालू द्या. आज आधार मिळाला, सुरक्षेची जाणीव झाली आणि मग एक खोल प्रश्न उभा राहतो, गुरु म्हणजे नक्की कोण? उद्या आपण पाहू गुरुतत्वाची खरी ओळख. गुरुकृपेच्या या पावलावर हा टप्पा समज वाढवणारा आहे. मग उद्या भेटूया स्वामींच्याच कृपेमध्ये गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री Swami Samarth. शुभम भवतु.